की गर्दी असते, कार्यकर्ते येतात, त्यांना भेटतो, सगळ्या गोष्टी आहेत. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मी असल्यामुळे मला शेतकऱ्यांची दुःख माहित आहे, जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही एनडीआरएफचे नियम बदलून टाकले, दुप्पट केलं, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसाचं नुकसान मिळत नव्हतं तेही देऊ लागलो. गोगलबाई गोगलगाईचा कारभार अगोदर होता, गोगलगाईने नुकसान केलेले तेही आम्ही भरून दिलं. आठ पाचशेचे तेरा पाचशे केले. आमचा मंत्री, आपण पोचतो लवकर कुठं पण. आणि म्हणून आणि खरं म्हणजे नाना भाऊ, मी नेहमी सांगतो मी नेहमी सांगतो की मी स्वतःला सीएम कधी समजत नाही, मी स्वतःला कॉमन मॅन समजतो. सीएम म्हणजे कॉमन मॅन हे मी समजतो. कारण शेवटी डोक्यामध्ये ती हवा गेल्यानंतर रस्त्यावरचा कार्यकर्ता, जमिनीवरचा कार्यकर्ता हवेत चालू लागतो. आणि म्हणून गर्दीची गर्दी हेच माझं टॉनिक आहे. गर्दीची मला कधीच ॲलर्जी नव्हती, परंतु काही लोकांना जरा जरी गर्दी झाली की लगेच सर्दी होते, असे काही लोक आहेत.